नमस्कार, मी प्रकाश बेलवाडे, गर्जना संघटनेकडून कोल्हापूर. आता आपण पाहतो आहोत, उद्या वराह जयंती आहे. वराह जयंती साजरी का करावी याच्यासाठी आम्ही काही महिन्यापूर्वी इशारा दिला होता की भगवान विष्णूचा तिसरा अवतार आहे, आपलं दैवत आहे, त्याची आठवण राहावी म्हणून वराह जयंती साजरी करायचा आम्ही असा संकल्प काही महिन्यापूर्वी केला होता. आणि उद्या 6 सप्टेंबर आम्ही संकल्प केल्यानंतरची पहिली वराह जयंती उद्या आहे. वराह जयंतीचा साजरी करणे म्हणजे पृथ्वीचा उद्धार हे वराह जयंतीचा मेसेज आहे. त्यामुळे वसुधैव-कुटुंबकम या विचारसरणीत आलेल्या आपल्या सर्व कार्यकर्त्यांना आम्ही आवाहन करतो, आपण वराह जयंती आपापल्या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये शांततेपणे लोकांमध्ये चांगला मेसेज जावा या पद्धतीने साजरी करावी आणि एक हिंदू समाजाला, सकल हिंदू समाजाला, देश जगभरातल्या सगळ्या हिंदू समाजाला एक चांगला मेसेज गेला पाहिजे या निमित्ताने. आणि ह्या वर्षीपासून दरवर्षी आपण वराह जयंती चांगल्या उत्साहात साजरी करायची आहे असं मी गर्जना संघटनेतर्फे आवाहन करत आहोत. धन्यवाद.